सरोवराच्या नितळ पाण्यावर डोंगरांच्या सावलीत एक लाकडी हाऊसबोट शांतपणे तरंगत असते. या हाऊसबोटकडे रोज शेकडो पर्यटक नजर टाकतात, पण त्यातील फार थोड्यांना माहिती असतं की हे केवळ हाऊसबोट नाही, हे आहे एक पोस्ट ऑफिस. हो, ऐकून थोडं अजब वाटेल, पण हे पाण्यावर तरंगणारे पोस्ट ऑफिस आहे. आजच्या व्हायरल चर्चामध्ये आपण जाणून घेणार आहोत जगातले एकमेव फ्लोटिंग पोस्ट ऑफिसबद्दल, जे आपल्या भारतातच आहे आणि तेही कुठे तर काश्मीरच्या डल लेकमध्ये. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय viral charcha. डल लेक एक निसर्गाचं अप्रतिम लेणे. जेव्हा तुम्ही तिथे जाता तेव्हा दिसते शिकारांची रेलचेल, बर्फाळ डोंगराची पार्श्वभूमी आणि शांत स्थिर सरोवरावर हळूवार हेलकावत जाणाऱ्या हाऊसबोट. पण त्या सगळ्यात एक अशी हाऊसबोट आहे जिला पाहून कोणी विचार करणारही नाही की ही केवळ पर्यटनासाठी नाही. इथे दररोज पत्र येतात जातात, शिक्के मारले जातात आणि इथे आहे एक पोस्ट मास्तर. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. डल लेकमधल्या हाऊसबोटमध्ये एक कार्यरत पोस्ट ऑफिस आहे जी आजही तितकंच कार्यक्षम आहे जितकं एखादं शहरातलं पोस्ट ऑफिस असतं. हे पोस्ट ऑफिस पाहिल्यावर खरंच प्रश्न पडतोय, हे शक्य आहे का? हे इतकं वर्ष टिकलं कसं आणि यामागे आहे तरी काय कथा? या पोस्ट ऑफिसचा इतिहास आहे तब्बल दोनशे वर्षे जुना. ब्रिटिश राजवटीत याची कल्पना अस्तित्वात आहे, पण एकोणावीसशे त्रेपन्नमध्ये इथल्या स्थानिक नागरिकांसाठी टपाल सेवा म्हणून याची प्रत्यक्ष सुरुवात झाली. पण त्यावेळी याला म्हणायचे नेहरू पोस्ट ऑफिस. पुढे एकोणावीसशे सत्तरमध्ये हे अधिकृतपणे सरकारकडून सुरू करण्यात आलं आणि मग याचं नाव पडलं floating post office. पाण्यावर तरंगणाऱ्या या इमारतीत सर्व टपाल सेवा कार्यरत आहेत. पत्र, parcel, post card, mailing, telephone सुविधा आणि हे सर्व एका छोट्याशा हाऊसबोटमधून. आता तुम्ही म्हणाल अशा अनेक गोष्टी जगभरात असतील, पण नाही. हे पोस्ट ऑफिस केवळ भारतातले एकमेव नाही तर संपूर्ण जगातले एकमेव floating post office आहे. आजवर कुठल्याही देशात अशी सेवा स्थापन झालेली नाही जिथे पोस्ट ऑफिस सरोवरावर पाण्यावर तरंगत राहतं. पण इतक्यावरच गोष्ट थांबत नाही. आजही जे पर्यटक काश्मीरला जातात, डल लेकमध्ये शिकारा सवारी करतात, त्यांना हे पोस्ट ऑफिस विशेष आकर्षित करतं, कारण इथल्या पोस्ट तिकिटांवर डल लेकच्या सौंदर्याची छबी असते. एक प्रकारे पोस्ट तिकीटच हे डल लेकचं स्मरण म्हणूनच उतरते. जगभरात कुठेही तिकीटं पाठवा, भारतीय डाक सेवेनं डल लेकची झलक त्या व्यक्तीपर्यंत पोहोचते. पण या पोस्ट ऑफिसची कहाणी केवळ ऐतिहासिक नाही, तिच्यात एक प्रकारचं गूढ दडलेलं आहे. जवळजवळ आठ महिने बर्फात अडकलेले हे सरोवर हिवाळ्यात गाठलेलं असतं, जेव्हा ही हाऊसबोटही गाठलेल्या पाण्यावर स्थिर होते.
आता तुम्ही विचार करत असाल त्यावेळी काय होतं? तेव्हा तिथले पोस्ट मास्तर शिकाराने म्हणजे छोटी नाव घेऊन पाण्यावरून लोकांचे पत्र पोहोचवत असतो. त्या हिमवर्षावात, कुडकुडत्या थंडीत तो पोस्ट मास्तर आपल्या जबाबदारीतून पाय मागे घेत नाही. आज डिजिटलीकरणाच्या युगात जिथे सगळी माध्यम मोबाईलमध्ये आली आहेत, तिथे हे पोस्ट ऑफिस अजूनही आपल्या मूळ उद्देशाची प्रामाणिक आहे. शक्य आहे का की पत्रांमागे अजूनही भावना दडलेल्या असतात? शक्य आहे का की या डल लेकवरून निघालेलं पत्र कुणाच्या आयुष्यात महत्त्वाची बातमी घेऊन गेलं असेल? या फ्लोटिंग पोस्ट ऑफिसचा प्रत्येक कोपरा, प्रत्येक भिंत काहीतरी गोष्ट सांगते, काहीतरी जुनं पण जिवंत. आज तुम्ही हे पोस्ट ऑफिस पाहिलं, ऐकलं. आता एक प्रश्न तुमच्यासमोर ठेवते. जग कितीही पुढं गेलं पण अशा परंपरा, अशी वारसा जपणारी ठिकाण आपण जपतो का? तुम्ही जर कधी काश्मीरला गेला तर डल लेकमध्ये फिरताना फक्त हाऊसबोटचं सौंदर्य पाहू नका, त्या एका लाकडी हाऊसबोटकडे पहा आणि जरा आत डोकवा. शक्य असेल तर तिथे एखादं पोस्ट कार्ड लिहावं वाटेल, कारण हे फक्त एक पोस्ट कार्ड नसेल, ते असेल एका अनुभवाचं प्रतीक. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितींसाठी पाहत राहा viral charcha.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. Nine five four five seven two seven one zero seven.